जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एकोणीस जून इसवी सन सोळाशे छत्तीस शहाजहान बादशहाचा गुलाम अलावर्दी खान तुर्कमान याने चौदा किल्ले चार महिन्यात काबीज केले. इसवी सन सोळाशे पस्तीस शहाजहान बादशहाने दक्षिणेत स्वारी केली. त्याने बागलान नाशिककडील किल्ले घेण्यासाठी शाहिस्ते खानाच्या नेतृत्वाखाली अलावर्दी खान यास नेमले. अलावर्दी खान याने त्या भागातील सर्व किल्ले राजे शहाजी राजे यांच्या लोकांकडून घेतले. त्यासंबंधीचा शिलालेख धोडप किल्ल्यात आहे. त्याचा सारांश पुढीलप्रमाणे. शहाजहान बादशहाचा क्षुद्रतम गुलाम अलावर्दी खान तुर्कमान याने धोडपचा किल्ला व इतर चौदा किल्ले अवघा चार महिन्यात काबीज केले. चांदवड, अंतराळ, इंद्रा, राजदेहरे, कोलेर, लोकघेर, कंचना, मंचना, कन्हेर, जवळा, रवळा, मार्कंड्या, अहिवंत, अचलगड आणि किल्ले रामसेज. मात्र नंतर महाराजांनी इसवी सन सोळाशे सत्तर, सोळाशे एकाहत्तर, सोळाशे बहात्तर या कालावधीत वरील सर्व किल्ले स्वराज्यात आणले. एकोणीस जून इसवी सन सोळाशे शहात्तर महाराजांनी मुहम्मद कुली खान उर्फ नेतोजी पालकर यांना विधिवत हिंदू करून घेतले. नेताजी पालकर मुहम्मद कुली खान दहा वर्षे काबूलकडे राहिल्यानंतरही नेतोजीराव महाराजांना स्वराज्याला विसरू शकले नाहीत. त्यांचे मन सदैव दक्षिणेकडेच धाव घेई. महाराजांकडे परत जाण्याकरिता अनुकूल संधीची वाट ते पाहत होते. अखेर तशी संधी त्यांना मे इसवी सन सोळाशे शहात्तर मध्ये मिळाली. दिलेर खानाच्या नेतृत्वाखाली त्यांच्याकडे दक्षिणचे कामगिरी सोपवली गेली आणि एक दिवस नेतोजीराव महाराजांकडे पळून गेले. महाराजांचा मुक्काम महाराजांचा मुक्काम यावेळी किल्ले रायगडावरच होता. नेताजीराव स्वराज्यात परत आल्याचे पाहून महाराजांना अवर्णनीय आनंद झाला. मुहम्मद कुली खान यांचे नेताजी पालकर मध्ये विधिवत रूपांतर झाले. महाराजांनी त्यांना शस्त्रविधीनुसार पुन्हा हिंदू करून घेतले. महाराजांनी नेतोजीरावांना स्वधर्मात घेऊन सक्तीचा धर्मांतराला अतिशय चोख उत्तर दिले.
एकोणीस जून इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी. औरंगजेब बादशहाची मनस्थिती अतिशय विचलित झाली होती. याबद्दलचे सुरतकर इंग्रजांचे बोलके, मोगल पातशहा अद्याप येथून हलला नाही, परंतु वदंता अशी आहे की तो दिल्लीस जाण्याच्या विचारात आहे व छत्रपती संभाजी महाराज यावरील लढाईची सूत्रे आपले अधिकाऱ्यांकडे सोपविणार आहे. तो अतिशय चिडखोर झाला आहे. त्याच्या मनाची अस्थिरता अतिशय वाढत आहे. त्यामुळे त्याचे सरदार त्याच्यावर नाराज आहेत. जर त्याचे आयुष्य लवकरच संपले नाही तर ते त्याला फार दिवस जगू देणार नाहीत. आम्हाला मात्र भीतीदायक वातावरणात राहावे लागत आहे. मात्र औरंगजेब बादशहास मराठे सैन्याने हैराण केले होते हे खरे आहे.